आरवने आपली पावले थांबवली, पण पायलकडे मागे वळून पाहिलं नाही. पायल तो काही बोलण्याची वाट पाहत होती, पण आरव काहीच न बोलता तिथून निघून गेला. पायलही लगेच त्याच्या मागे गेली. आरव स्टेजवर येताच त्याने आदीला विचारले, सगळे रेडी आहे का? हो. एवढं बोलून आदी त्याच्याकडे न बघता निघून गेला. आरवसुद्धा त्याच्या मागे गेला आणि म्हणाला, I am sorry आदी, मला माहीत आहे की मी तुला काल रात्रीच सर्व काही सांगायला हवं होतं, पण रात्री उशीर झाला होता म्हणून वाटलं तुला सकाळी सांगेन, पण सकाळी तुला पायलशी भांडताना वेळच मिळाला नाही, बरोबर? आदीने रागाने विचारले. आरव काहीच बोलला नाही, तो फक्त आदीकडे बघत होता. मग आदी स्पॉटलाईट वर करत म्हणाला, आणि तसेही तुला मला सॉरी म्हणायची काय गरज आहे? तू माझा बॉस आहेस, हो ना? शटअप आदी, आता हे खूप होत आहे. माझ्या आयुष्यात तुझं काय स्थान आहे हे तुला चांगलंच माहीत आहे. तरीही आजकाल तू रोज असे फालतू बोलायला लागलास, आरव चिडून म्हणाला. आदीने त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि म्हणाला, मी काही दिवसांपासून फालतू बोलतोय, पण तू दिवसातून 100 वेळा फालतू बोलतोस. मी तुला कसे सहन करतो याचा कधी विचार केला आहेस का? जेव्हापासून हे नाटक सुरू झाले तू रोज असे काहीतरी करतोस जे माझ्या मते आमच्या नाटकासाठी चांगले नाही, आणि मी समजावूनही तू माझे ऐकत नाहीस. मग या सगळ्याचा काय अर्थ आहे सांग? जर हा प्रॉब्लेम आहे तर ठीक आहे, आजपासून या नाटकाचे सर्व निर्णय तू घेशील आणि तू मला जे करायला सांगशील तेच मी करेन. एवढं बोलून आरव तिथून निघून गेला. आदी त्याला जाताना पाहत होता, पण काहीच बोलला नाही. आरव स्टेजवर येताच श्रुतीने आरवला विचारले, सर सर्व काही सेट आहे, रिहर्सल सुरू करायची? जा आणि आदीला विचार, आजपासून तो या नाटकाचे सर्व निर्णय घेईल. असं म्हणत आरव स्टेजवर आला. पायल हे सर्व बघत होती, पण आदी आणि आरवमध्ये बोलणे तिला बरोबर वाटले नाही. श्रुतीने आदीजवळ येऊन हळूच विचारले, सर आरव सरांच्यात आणि तुमच्यात काही झाले आहे का? कारण त्यांनी मला रिहर्सल सुरू करायची की नाही हे तुम्हाला विचारायला सांगितले. रिहर्सल सुरू कर, आदी आरवकडे बघत म्हणाला. श्रुतीने सूरजला खुणावले आणि रिहर्सल सुरू झाली. डान्स हॉलमध्ये केसांना रबर बँड बांधत असताना नैना तिच्या फ्रेंडला कोयलला म्हणाली, कोयल, आज संध्याकाळी आपण ऋषी ग्रेवालला भेटणार आहोत. जर आपण त्याला आपल्या डान्स मूवने इम्प्रेस करू शकलो तर ते आमच्या स्वप्नांच्या दिशेने पहिले पाऊल असेल. पण तुला खरंच वाटतं का की ऋषी ग्रेवालसारखा माणूस आपल्यावर इतक्या सहजतेने इम्प्रेस होईल? मी त्याच्याबद्दल ऐकलं आहे, तो चांगला माणूस नाही आहे. त्याची नेहमी मुलींवर वाईट नजर असते, कोयल म्हणाली. कोयलचे बोलणे ऐकून नैना जोरजोरात हसायला लागली. तिला असे हसताना पाहून कोयल तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागली, पण नैनाला हसू आवरता आले नाही.
मी विनोद केल्यासारखे का हसत आहे? कोयलने विचारले. नैना हसत म्हणाली, विनोद तर होता. ऋषी ग्रेवाल मुलींवर वाईट नजर ठेवतो. हा एक विनोद आहे नाही का? मला तुझ्याबद्दल माहिती नाही. मी मुलगी नाही, मी एक वादळ आहे जे ऋषी ग्रेवालसारख्या लोकांना घेऊन अशा दरीत टाकू शकते जिथून ते आयुष्यभर बाहेर येणार नाही. त्याची नजर माझ्याकडे चुकीच्या हेतूने पाहत आहे असे मला क्षणभरही वाटले तर मी त्याला पुन्हा कुठल्याही मुलीकडे बघायच्या लायकीचा ठेवणार नाही. त्यामुळे तुला त्याला घाबरण्याची गरज नाही. यावेळी त्याची आपल्याला गरज आहे. आपल्याला त्याला भेटायला जावे लागेल, कारण यावेळी त्याला फॅशन शो आयोजित करण्याचे कॉन्ट्रॅक्ट मिळणार आहे आणि मी या फॅशन शोचा भाग होणार आहे कोणत्याही परिस्थितीत. पण फॅशन शो हे तुझे स्वप्न नाही ना? कोयलने विचारले. नैना दोन पावले चालली आणि म्हणाली, होय, फॅशन शो हे माझे स्वप्न नाही कोयल, पण ऋषी ग्रेवालची 12 देशांमध्ये होणारी डान्स कॉन्सर्ट नक्कीच माझा मार्ग आहे. नैना, तुझ्या मनात काय चाललंय मला कधीच कळत नाही, कोयल तिच्या जवळ येऊन म्हणाली. नैना हसत हसत म्हणाली, मिस कोयल, तुला समजून घेण्याची गरज नाही. चल जाऊन डान्स करूया, तेही सगळ्यांसोबत. कोयल हसली आणि दोघेही डान्स फ्लोअरवर पोहोचले. तेवढ्यात त्यांची डान्स ट्रेनर तिथे आली आणि म्हणाली, गाईज, आज आपण डान्सचा सराव करणार नाही, तर तुम्ही सगळे मिळून पुढचे 2 तास न थांबता फक्त म्युझिकच्या तालावर डान्स करा. ते म्हणतात ना, आ देखे जरा किसमे कितना है दम. कोण शेवटपर्यंत या डान्स फ्लोअरवर राहतो आणि पडतो हेच पाहायचं आहे. तुम्ही सर्व तयार आहात का? हो मॅडम, सगळे एकत्र म्हणाले. डान्स ट्रेनरने म्युझिक चालू करण्याचा इशारा केला आणि डान्स फ्लोअरवर उभे असलेले सर्वजण म्युझिकच्या तालावर नाचू लागले. सर्वांच्या नजरा नैना बनलेल्या पायलच्या डान्स मूव्हवर खिळल्या होत्या. म्युझिक सुरू होताच पायल विसरलीच होती की ती एका नाटकाची रिहर्सल करत आहे. तिचे लक्ष फक्त म्युझिकच्या तालावर होते. आरवने इशारा करताच सर्वजण एक एक करून तिथून दूर जाऊ लागले. 15 मिनिटांनी पायल स्टेजवर एकटीच नाचत होती. तिला नाचताना बघून आरवने श्रुतीला इशारा केला. मग श्रुतीने तिथे शूट करणाऱ्या कॅमेरामनला इशारा केला आणि त्याने पायलला प्रत्येक अँगलने शूट करायला सुरुवात केली. श्रुतीने हसून आरवला थम्स दिला. आरवनेही हलकेसे हसत तिथे ठेवलेली खुर्ची उचलली आणि पायलला नाचताना बघू लागला. आधीसुद्धा उघड्या डोळ्यांनी पायलला नाचताना पाहत होता. नाचताना पायलला दुपट्ट्यामुळे सारखा त्रास होत होता, पण तरीही पायलने डान्सची एकही स्टेप चुकवली नाही किंवा तिचे एक्सप्रेशन विचलित झाले नाही. तिचा नाच बघून तिथे उभा असलेला प्रत्येक माणूस सगळं विसरून फक्त तिच्याकडे बघत होता. तिला पाहून ऋषीही मनात म्हणाला, ही मुलगी कयामत आहे. तिने स्टेजवर आग लावली आहे. आता तिच्यासोबत रोमांस आणि डान्स करण्यात वेगळीच मजा येईल.
अर्धा तास सतत नाचत राहिल्याने पायलच्या पायाला झालेली जखम पुन्हा दुखायला लागली. नाचताना ती मनात म्हणाली, हे आरव सर कधी एंट्री करणार? माझा जीव जायला झालाय आणि ते मला खूपच मजेत नाचताना पाहत आहेत. वेदना होत असतानाही पायल थांबली नाही किंवा चेहऱ्यावर वेदनाही दाखवल्या नाहीत. पण तिच्या पायातून रक्त वाहू लागले. स्टेजच्या ज्या कोणत्याही भागात ती नाचत होती तिथे रक्ताचे ठसे उमटू लागले. पण तिच्या पायाकडे कुणी लक्ष दिले नाही. सगळे फक्त तिला नाचताना बघत होते. तेवढ्यात अचानक श्रुतीची नजर पायलच्या पायावर पडली. रक्ताने माखलेले पाय पाहून श्रुतीने लगेचच स्टेजवर बसलेल्या आरवला फोन केला. तुला माहीत आहे श्रुती, मला काम करताना व्यत्यय होणे आवडत नाही. आरव पायलकडे बघत श्रुतीला रागाने म्हणाला. श्रुतीने लगेच उत्तर दिले, I am sorry sir, पण पायलच्या पायातून रक्त येत आहे. रिहर्सल थांबवायला सांगा. श्रुतीने हे बोलताच आरवचे लक्ष पायलच्या पायाकडे गेले आणि तो उभा राहिला. पायल अजूनही आरव रिहर्सल थांबवण्याची वाट पाहत होती, पण तिच्या पायातून रक्तस्राव सुरू झाल्यानंतरही तिने नाचणे थांबवले नाही. वेदनांमुळे पायलला चक्कर येऊ लागली. डोळ्यांसमोर अंधार येऊ लागला. तेवढ्यात आधीची नजर पायलच्या पायावर पडली. तोही उभा राहिला आणि लगेच म्युझिक थांबवण्याचा इशारा केला. म्युझिक थांबताच पायलची पावले थांबली, पण तिला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही आणि ती पडू लागली. पण आरव धावत पायलकडे आला आणि ती पडायच्या आधीच आरवने तिला आपल्या मिठीत घेतले. पायल, पायल ठीक आहेस ना? पायल, आरवने तिच्या गालावर हात मारत विचारले. पायलने हळूच डोळे उघडले. तिने डोळे उघडताच आरवने सुटकेचा निश्वास टाकला आणि जोरात ओरडला, डॉक्टरांना बोलवा लवकर. आरवने पायलला हातात घेतले आणि जवळच्या खुर्चीवर बसवले. श्रुतीने ताबडतोब पाण्याची बाटली पायलला दिली आणि म्हणाली, पाणी पी पायल. पायलने बाटलीतून पाणी पिण्यास सुरुवात केली. आरव पायलजवळ जमिनीवर गुडघ्यावर बसला आणि पायलचे पाय धरले. पायलच्या पायावर इतक्या जखमा पाहून आरवला खूप वेदना झाल्या. तो पायलकडे पाहत म्हणाला, I am sorry Payal, माझ्यामुळे पुन्हा एकदा तुझ्या जखमा ताज्या झाल्या. I am sorry. खूप दुखत आहे का? जेव्हापासून तुम्ही मला भेटले आहे तुम्ही फक्त वेदना दिल्या आहेत मला. मग आज तुम्ही माझी एवढी काळजी करण्याचे नाटक का करत आहे? पायलने हे बोलताच आरव तिच्याकडे एकटक पाहू लागला. पायलने रागाने आरवचा हात झटकला आणि पुन्हा म्हणाली, तुम्हाला माहीत होते माझ्या पायाला जखम झालेली आहे, तरीही तुम्ही मुद्दाम सीन बदलला आणि मला डान्स सिक्वेन्सची रिहर्सल करायला लावली, जेणेकरून माझा त्रास आणखी वाढेल, हो ना? पायल तू. आरव रागात एवढेच बोलला होता तेव्हा पायलने त्याला अडवत म्हटले, नैना, मला नैना म्हणा. तुम्हीच बनवलेले नियम आहेत. सगळ्यांनी वैयक्तिक वैर रिहर्सल हॉलच्या बाहेर सोडून यावे. पण कदाचित या नाटकाच्या प्रोड्युसरला स्वतः बनवलेले नियम लक्षात नाहीत, म्हणून तुम्ही मला दुखवण्याची संधी शोधून काढली आहे. मला वेदनेत पाहून तुम्हाला खूप मजा येते ना?
सगळं जग बदलू शकतं, पण तुम्ही नाही. तेव्हा माझ्यापासून दूर राहा आणि सगळ्यांसमोर माझी काळजी घेण्याचं नाटक करणं सोडून द्या, कारण तुम्ही काय आहे हे माझ्यापेक्षा चांगले कोणालाच माहीत नाही. समजलं का तुम्हाला? आरव काही न बोलता रागाने तिथून निघून गेला आणि स्टेजच्या पलीकडे जाऊन उभा राहिला. आदीने आधी आरवला जाताना पाहिले आणि मग पायलकडे आला. त्याने पायलच्या हाताला स्पर्श केला आणि म्हणाला, I am sorry Payal. जर मला माहीत असते तर आज आपण या सीनची रिहर्सल केली नसती. I am really sorry. काही हरकत नाही सर, मी ठीक आहे, माझी काळजी करू नका, पायल हलके हसत म्हणाली. तेवढ्यात डॉक्टर तिथे आले आणि पायलच्या पायाकडे पाहू लागले. पायलने रागाने आरवकडे पाहिलं आणि मनात म्हणाली, तुम्ही कधीही बदलू शकत नाही आरव सर, कधीच नाही. लोकांना दुखवण्याशिवाय तुम्हाला काहीच येत नाही. तिच्याकडे एकटक पाहत आरव मनात म्हणाला, मी तिची अवस्था विचारली तेव्हा या मुलीने मला हजारो गोष्टी सुनावल्या आणि ती आधीशी कशी हसून बोलत आहे. ती मला तिचा शत्रू मानते आणि कदाचित आधीला तिचा मित्र. श्रुतीशी बोलत असताना पायलने आरवकडे पाहिले आणि अचानक तिची नजर आरवच्या वरच्या स्पॉटलाईटवर पडली, जी त्याच्यावर पडणार होती. पायल जोरात ओरडत त्याच्याकडे धावली. आरव सर, तिथून बाजूला व्हा. पायलला त्याच्याकडे धावताना पाहून आरवने वर पाहिले. स्पॉटलाईट त्याच्यावर पडत होती. त्याला काही समजण्याआधीच पायलने धावत जाऊन त्याला पकडून तिथून दूर केले. दोघेही स्टेजवरून खाली पडले आणि स्पॉटलाईट स्टेजवर पडली. तुटलेल्या लाईटचे तुकडे आजूबाजूला पसरले होते. आरवने वर बघितले तर पायल त्याच्या अगदी जवळ असल्याचे त्याला दिसले. तो काहीच न बोलता तिच्याकडे बघू लागला. पायलही अस्वस्थतेमुळे काही बोलू शकली नव्हती. तेवढ्यात सगळे तिच्याकडे धावत आले. त्यांना येताना पाहून पायल उभी राहण्याचा प्रयत्न करू लागली. सूरजने येऊन तिला पकडले. आदीने आरवला उठवून विचारले, तू ठीक आहेस ना? तुला दुखापत झाली नाही ना? मी ठीक आहे. या मुलीला तर दुखापत झाली नाही ना, तिला विचार, कारण मी तिला काही विचारले तर ती मला पुन्हा 100 गोष्टी ऐकवेल, आरव पायलकडे बघत म्हणाला. आदी हलकेच हसला आणि पायलजवळ आला. त्याने पायलला सांभाळले आणि तिला तिथे ठेवलेल्या खुर्चीवर बसवले आणि म्हणाला, thank you Payal, thank you so much. आज तू आरवला जखमी होण्यापासून वाचवलेस, thank you. पायल काहीच न बोलता हलके हसली. आदीने पुन्हा डॉक्टरांना इशारा केला आणि डॉक्टर येऊन पायलच्या पायाची ड्रेसिंग करू लागले. आदी आला आणि माईक उचलला आणि माईकवर म्हणाला, 1 तासाचा लंच ब्रेक आहे, तुम्ही सगळे जाऊन जेवा. सर्वजण पायलबद्दल बोलत जेवायला निघाले आणि आदीने क्लीनरला स्टेज साफ करायला करण्याचा इशारा केला. पायलजवळ उभी असलेली श्रुती तिला म्हणाली, पायल, तू मला तुझे जेवण दे. मी तुझे जेवण गरम करून इथे आणेन, म्हणजे तुला तिकडे चालत यावे लागणार नाही. मी जेवण आणले नाही मॅडम, पायल म्हणाली. आरव आणि आदी दोघेही तिच्याकडे पाहू लागले. तेवढ्यात श्रुती हसत म्हणाली, काही हरकत नाही पायल, तू मला सांग तू काय खाणार? मी कॅफे परिसरातून घेऊन येते. नाही मॅडम, मी स्वतः जाईन. मला एवढी पण जखम झाली नाही की मी चालू शकत नाही. तुम्ही तुमचे जेवण करू शकता, पायल म्हणाली. श्रुती जवळ ठेवलेल्या खुर्चीवर बसली आणि म्हणाली, तुला यावेळी विश्रांतीची गरज आहे पायल. ही बरोबर बोलत आहे. यावेळी पायांवर जास्त जोर देणे योग्य नाही. मी ड्रेसिंग केले आहे. मी आणखी काही औषध लिहून देत आहे. मेडिकलमधून घ्या आणि वेळेवर घेत राहा. जखम लवकर बरी होईल. असे म्हणत डॉक्टरांनी औषधाची स्लिप पायलकडे दिली आणि म्हणाले, मी निघतो आहे. गरज पडल्यास मला पुन्हा कॉल करा. हिने पुढचे 1-2 दिवस आराम केला तर बरे होईल. ती लवकर बरी होईल. हो डॉक्टर, सूरज म्हणाला आणि डॉक्टरांना बाहेर सोडायला गेला. मग आदीने पायलच्या हातातून स्लिप घेतली आणि म्हणाला, मी कोणाकडून तरी मागून घेतो. पायलने हळूच मान हलवली आणि आरवकडे बघू लागली. ती मनात म्हणाली, हा कसला माणूस आहे? मी याचा जीव वाचवला. माझ्या प्रकृतीबद्दल विचारणे तर लांबच, पण त्याच्या तोंडून एक thank you पण निघले नाही. पायल, तू त्याला वाचवायला नको होतंस. जर तो स्पॉटलाईट त्याच्या डोक्यावर पडला असता तर कदाचित त्यांचे हललेले डोकं ठिकाणावर आले असते. आणि यांच्यापासून त्रासलेल्या लोकांचे थोडे भले झाले असते. आरवही मनात म्हणाला, विचित्र मुलगी आहे. माझा द्वेष करते तरीही स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ती माझा जीव वाचवण्यासाठी धावली, आणि तेही जेव्हा तिच्या स्वतःच्या पायाला जखम आहे. काय चाललंय या मुलीच्या डोक्यात आणि मनात? काय आहे ही? आरव त्याच्या केबिनमध्ये आला आणि त्याच्या खुर्चीवर बसला. त्याने त्याच्या तळ हाताकडे पाहिले, ज्यातून रक्तस्राव होत होता. काही वेळापूर्वी जे काही घडले ते आठवत होते की पायल कशी एवढ्या दुखापतीनंतरही स्टेजवर नाचत होती आणि स्वतःची पर्वा न करता तिने त्याचा जीव कसा वाचवला हे त्याला आठवत होते. त्याने त्याच्या हाताची मुठी आवळल्या आणि मग डोळे मिटले. तेवढ्यात आदी एक बास्केट घेऊन तिथे आला. त्याने बास्केट तिथेच सोफ्यावर टेबलावर ठेवले आणि मग प्लेट्स काढल्या आणि जेवण घेताना म्हणाला, तसे पहिल्याच दिवशी पायल तिच्या कामाने सगळ्यांना अशी इम्प्रेस करेल असं मला अजिबात वाटलं नव्हतं. आधीचा आवाज ऐकून आरवने डोळे उघडले. मग आधी पुन्हा म्हणाला, आणि डान्स तर ती अप्रतिम करते. मी तिच्या डान्सचा फॅन झालो आहे. चल ये जेवण घे.
आरव उठून आधीजवळ आला. सोफ्यावर बसताच त्याने विचारले, पायलने जेवण केले का? नाही. ती जेवायला जात होती, पण तिच्या पायाला झालेल्या दुखापतीमुळे तिला चालता येत नव्हते. म्हणून श्रुतीने तिला सांगितले की ती तिच्यासाठी कॅफे एरियातून जेवण घेऊन येईल. मग तू अचानक तिची एवढी काळजी का करत आहेस? आदीने त्याच्याकडे प्लेट देत विचारले. आरवने काहीच उत्तर दिले नाही आणि त्याची प्लेट उचलली आणि तिथून निघून गेला. काय झालं आरव, कुठे चालला आहेस? आदीने विचारले. इकडे पायलला खूप भूक लागली होती, पण तिच्या पायाला दुखापत झाल्यामुळे ती जेवणासाठी जाऊ शकली नाही. तिने तिच्या मेकअप रूममधून बाहेर पाहिलं तर तिला कोणीच दिसलं नाही. तिने चेहरा केला आणि मनात म्हणाली, मला खूप भूक लागली आहे आणि आता माझ्या पोटात उंदीर देखील धावू लागले आहेत. चालता पण येत नाहीये आणि श्रुती मॅडमसुद्धा अजून माझी मॅगी घेऊन आल्या नाही. आता मी काय करू? मी स्वतः चालत जाऊ का? आणि तसेही रोज रोज थोडी माझ्यासाठी सर्व कोणी करेल. मला माझे काम स्वतःच करावे लागेल. मीच जाते. पायलने खुर्चीवरून उठण्याचा प्रयत्न केलाच होता तेव्हा एक मुलगा हातात जेवणाचे ताट घेऊन आला आणि म्हणाला, मॅडम, श्रुती मॅडमने हे तुमच्यासाठी पाठवले आहे. पायल प्लेटकडे बघत म्हणाली, भाऊ, हे माझ्यासाठी असू शकत नाही, कारण मी फक्त मॅगी ऑर्डर केली होती. तुम्ही परत घेऊन जा आणि फक्त मॅगी आणा. पण फक्त मॅगीने तुझे पोट भरणार नाही, म्हणून हे खा, आरव आत येऊन म्हणाला. त्याला पाहून पायल उभी राहिली, पण तिची वेदना तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. आरवने त्या मुलाच्या हातातून प्लेट घेतली आणि त्याला जाण्याचा इशारा केला. तो मुलगा काहीही न बोलता तिथून निघून गेला. तो जाताच आरव पायलकडे आला. पायलही त्याच्याकडे एकटक पाहत होती. आरवने प्लेट पायलकडे केली आणि म्हणाला, खा, तुला भूक लागली असेल, पण मला हे खायचं नाहीये, मला फक्त मॅगी खायची आहे, पायल पटकन म्हणाली. तिच्याकडे बघत आरवने प्लेट टेबलावर ठेवली. तिचा हात धरला आणि तिला खुर्चीवर बसवले आणि म्हणाला, मी तुला काल रात्री स्पष्ट शब्दात सांगितले होते की तुझे खाणे, पिणे, झोपणे आणि रडणे सुद्धा माझ्या इच्छेनुसार होईल. त्यामुळे आता नाटक नको, शांतपणे हे जेवण कर, कारण जेवणाचा 1 तासाचा ब्रेक संपणार आहे. तर जर ब्रेक संपला तर तुला आणखी 3 तास उपाशी राहावे लागेल, कारण आता पुढील ब्रेक 3 तासानंतर असेल, तोही फक्त 15 मिनिटांसाठी. हे ऐकून पायल मनात म्हणाली, अरे देवा, आता मी काय करू? 3 तासांनी तोपर्यंत मी उपाशी मरेन. पण ही थाळी तर खूप महाग असेल. डाळ, भात, रोटी, चीज, करी आणि लेडी फिंगरसोबत लोणचे आणि सॅलेड. या थाळीची किंमत किमान 300 रुपये असेल. जर मी असे महागडे जेवण खाण्यास सुरुवात केली तर माझे सर्व पैसे एका महिन्यात संपतील.
आणि जोपर्यंत मी यांच्याबरोबर काम करत आहे मी इतर कुठेही काम करू शकत नाही. आणि मी तर यांच्याकडून ॲडव्हान्स रक्कम घेतली आहे. आता मला हे आणखी पैसे देणार नाहीत. पण हे जेवण पाहून मी स्वतःला खाण्यापासून कसे थांबू? काय झालं हिला? ही का जेवत नाहीये? जशी जेवणाच्या ताटात बघते खूप भूक लागली आहे असं वाटतंय, मग जेवण्यापूर्वी एवढा विचार का करते? आरव पायलचा चेहरा पाहून मनात म्हणाला. पायल डोळे मिटून म्हणाली, मला हे खायचे नाही, मी फक्त मॅगी खाईन. पायलने असे सांगताच आरवने तिच्या तोंडात एक घास टाकला. पायलने लगेच डोळे उघडले. तेव्हा आरव तिच्याकडे बघत म्हणाला, माझ्यासोबत इथे काम जेवढे लोक काम करतात त्या सर्वांसाठी जेवण, चहा, कॉफी किंवा कोल्ड ड्रिंक्स सर्व काही मोफत आहे. त्यांना कशासाठीही पैसे देण्याची गरज नाही, तुलाही नाही. आरवने हे बोलताच पायलने त्याच्या हातातून ताट हिसकावून घेतलं आणि खाताना म्हणाली, मग तुम्हाला हे आधी सांगता आलं असतं ना? विनाकारण मला एवढा वेळ उपाशी ठेवले आहे. मला किती भूक लागली आहे माहीत आहे का? कालपासून मी काही खाल्ले नाही. असे म्हणत पायल पटकन जेवायला लागली. तिला जेवताना पाहून आरव मनात म्हणाला, मला वाटलंच होतं की ही यामुळेच जेवत नाहीये. आरव तिथेच बसून पायलला जेवताना पाहू लागला. त्याने हिंमत करून पायलला जीव वाचवल्याबद्दल thank you म्हणण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या तोंडून शब्द निघत नव्हते. पायलने त्याला तिच्याकडे असे बघताना पाहिले तेव्हा ती म्हणाली, आता तुम्ही माझ्याकडे असे का पाहताय? मी खात आहे तर मग आता तुम्ही मला खाल का? जाऊन तुमचं जेवण करा आणि मला पण करू द्या. पायलने हे बोलताच आरवचा पारा पुन्हा चढला आणि तो रागाने उठला आणि निघू लागला. पण दारापाशी पोचल्यावर त्याची पावले थांबली. त्याने पायलकडे पाहिलं आणि म्हणाला, माझा जीव वाचवल्याबद्दल thank you. Aarav एवढं बोलताच पायलचे हात थांबले आणि तिने डोळे वर करून आरवकडे बघितले. तर आरव पुन्हा म्हणाला, मला त्या क्षणी तुला thank you म्हणायचे होते पण नाही बोललो, कारण त्यावेळी मी काही बोललो असतो तर तुझा राग आणि वेदना दोन्ही वाढल्या असत्या. Thank you. असे बोलून आरव निघून गेला. तो निघून जाताच पायल हलकेच हसली. आरवने मागे वळून पाहिलं आणि पायल हसताना दिसली तेव्हा त्याच्याही चेहऱ्यावर हसू उमटलं. तो पायलच्या मेकअप रूममधून हसत बाहेर आला तेव्हा त्याची नजर दरवाजाजवळ उभ्या असलेल्या आदीवर पडली, जो हाताची गडी बांधून त्याच्याकडेच पाहत होता. आरवने तोंड फिरवताच आदी त्याच्या जवळ आला आणि विचारले, तू पायलशी खोटे का बोललास की सर्व स्टाफसाठी जेवण आपण फ्रीमध्ये देत आहे? आरव काहीच उत्तर न देता त्याच्या केबिनमध्ये गेला. तो निघून जाताच आदीने पायलकडे हसत मागे पाहिले. तिला बघून आदी मनातच म्हणाला, thanks Payal, thank you so much. आरवच्या आजूबाजूचे वातावरण तुझ्या उपस्थितीने प्रसन्न होऊ लागले आहे. आज पुन्हा एकदा तो खोटं बोलला तुला खायला घालायला, पण हे खोटं त्याच्या हसण्याचं कारण बनलंय म्हणून thank you. आधी हसत तिथून निघून गेला. आरवने त्याच्या केबिनमध्ये येता सूरजला फोन केला. सूरजने त्याचे हेडफोन नीट केले आणि म्हणाला, हो सर, तू माझ्या केबिनमध्ये ये. आरव म्हणाला. सूरज काही बोलण्याआधीच आरवने कॉल डिस्कनेक्ट केला. सूरजने त्याचे हेडफोन काढले आणि टेबलावर ठेवले आणि आरवच्या केबिनमध्ये आला आणि म्हणाला, सर, सर्व काही रेडी आहे. पुढच्या सीनची रिहर्सल करायची? हो. पायल कुठे आहे? आरवने विचारले. ती तिच्या मेकअप रूममध्ये आहे. श्रुती तिला घ्यायला गेली आहे. सर, मी एवढं बोलून सूरज शांत झाला. त्याला अचानक शांत पाहून आरवने विचारले, तुला काही बोलायचे आहे का? सूरज जरा घाबरून म्हणाला, सर, पायलला खूप जखम झाली आहे. अशा परिस्थितीत मला वाटत नाही की आपण तिला आज आणखी काही रिहर्सल करायला लावावी. आज आपण इतर कलाकारांसोबत रिहर्सल करू. तेवढ्यात श्रुती तिथे आली, पण ती पण येऊन गप्प उभी राहिली. आरवने तिच्याकडे बघितले आणि विचारले, तुला काही बोलायचे आहे का? सर, मला वाटतं पायलला अजून रिहर्सल करता येणार नाही म्हणूनच. श्रुती एवढंच बोलली होती जेव्हा आरवने तिला अडवलं आणि विचारलं, तू पायलला बोलवायला गेली होतीस ना, ती कुठे आहे? श्रुती नजर खाली करून म्हणाली, सर, मी तिला बोलवायला गेले होते, पण ती झोपली होती. त्यामुळे तिला उठवणे मला योग्य वाटले नाही. मला वाटते तिला विश्रांतीची गरज आहे. आरव रागाने उठला आणि केबिनच्या बाहेर गेला. तो निघून जाता श्रुती आणि सूरज दोघेही एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले आणि लगेच आरवच्या मागे गेले. आरव जेव्हा पायलच्या मेकअप रूममध्ये आला तेव्हा त्याने पाहिले की पायल खरंच झोपली होती. तिला झोपलेले पाहून आरवने क्षणभर विचार केला आणि मग काही न बोलता निघून जाऊ लागला. पण तेवढ्यात पायल कूस बदलली करत असताना ती झोपेत सोफ्यावरून खाली पडणार होती तेव्हा आरवने धावत तिला पकडले. झोपेतच पायलने तिचा एक हात आरवच्या गळ्यात घातला. पायलकडे बघत आरवने हळूच तिचा हात त्याच्या मानेवरून काढला आणि ती पुन्हा पडू नये म्हणून आरवने तिच्या पुढच्या बाजूला उशा ठेवल्या आणि निघून जाऊ लागला. मग पायल झोपेत म्हणाली, I am sorry Madhu. पायलच्या तोंडून मधूचे नाव ऐकताच आरवची पावले थांबली. मग पायल पुन्हा म्हणाली, मला माहीत आहे मधू की यावेळी मी तुझ्यासोबत असायला हवे, पण माझी इच्छा असूनही मी तुझ्याकडे हॉस्पिटलमध्ये येऊ शकत नाही, कारण तो दुष्ट आरव राठोड मला तुझ्याकडे येऊ देणार नाही. बघ, त्यांच्यामुळे मला किती जखम झाली, खूप वेदना होत आहेत.
पायलने हे बोलताच आरवने वळून पायलच्या पायाकडे पाहिले. तिच्या दुखापतीवर ड्रेसिंग तर झाली होती, पण तिच्या पायाला बांधलेल्या पट्टीवर रक्त स्पष्ट दिसत होते. तो पायलच्या पायाजवळ आला. एवढ्या दुखापतीनंतरही पायल स्टेजवर कशी नाचत होती हे त्याला आठवू लागले. त्याने पायलच्या जखमेला स्पर्श केला तेव्हा झोपेत पायलच्या तोंडातून एक आहा बाहेर आला, जो तिच्या चेहऱ्यावरही स्पष्ट दिसत होता. आरवने लगेच त्याचा हात काढून घेतला आणि उठून तिच्या खोलीतून निघून गेला. बाहेर येताच त्याने रागाने आपली मूठ बंद करून भिंतीवर आपटली. मग त्याची नजर त्याच्या बंद मुठीवर पडली, ज्याला रक्त लागले होते. त्याने मूठ उघडली तेव्हा त्याला आठवले, पायलची जखम पाहताना त्याला तिचे रक्त लागले होते. त्याने पुन्हा मूठ घट्ट पकडली आणि मनात म्हणाला, I am sorry Payal, मला तुला त्रास द्यायचा नाही, पण तरीही तुझ्या दुःखाचे कारण न कळत मीच बनतो. हे नाटक व्यवस्थित स्टेजवर लाईव्ह होणे हे माझ्यासाठी माझ्या आयुष्यापेक्षा ही जास्त महत्त्वाचं आहे पायल. आणि अर्जुन शेखावतचा नाश करणे हेच माझ्या आयुष्याचे ध्येय आहे. त्याला नष्ट करण्यासाठी मी सर्व मर्यादा ओलांडू शकतो. त्याचा पराभव करण्यासाठी मला कोणाच्या जीवाशी खेळावे लागले तरी मी ते करू शकतो. मला त्याला रस्त्यावर पाहायचे आहे, जसे वर्षांपूर्वी त्याने माझ्या वडिलांची फसवणूक केली आणि आमचे सगळे काही हिरावून घेऊन आम्हाला रस्त्यावर येण्यास भाग पाडले, तसंच मला त्याला रस्त्यावर भुकेने तडफडताना बघायचं आहे, जशी माझी आजी एकदा भुकेने रडली होती. मला माझ्या प्रत्येक जखमेचा हिशोब त्याच्याकडून हवा आहे. मला त्याचा नाश करायचा आहे, पण त्याचा नाश करण्यासाठी मी तुला आता आणखी दुखावणार नाही. पण तुला हे नाटक पूर्ण करावं लागेल कोणत्याही परिस्थितीत. हे सर्व म्हणत आरवने त्याच्या हाताची मुठ्ठी इतकी घट्ट बांधली की त्याचं नख तळहाताला लागली आणि त्याच्या बांधलेल्या तळहातातून जमिनीवर रक्त येऊ लागले. तेवढ्यात आधी तिथे आला आणि म्हणाला, तू म्हणाला होतास की आजपासून या नाटकाचे सर्व निर्णय मी घेईन. आधीचा आवाज ऐकून आरवने ताबडतोब आपली मूठ खाली केली, जेणेकरून आधीला त्याची जखम दिसू नये. आधी पुन्हा म्हणाला, म्हणूनच मी ठरवले आज. आधीचे बोलणेही संपले नव्हते तेव्हा आरव तिथून निघून गेला. आधीला त्याचं वागणं अजिबात आवडले नाही. आरवने फ्लोअरवर येऊन टेबलावर ठेवलेला माईक उचलला आणि म्हणाला, लिसन गाईज. माईकवर आरवचा आवाज येताच सगळे त्याच्याकडे पाहू लागले. सर्वांनी पाहताच आरव म्हणाला, आजपासून हे नाटक लाईव्ह होईपर्यंत तुमचे सगळ्यांचे खाणेपिणे माझ्या प्रोडक्शन हाऊसकडून पुरवले जाईल. आजपासून तुम्हा सर्वांना कॅफे एरियामध्ये कोणत्याही गोष्टीसाठी पैसे द्यावे लागणार नाहीत. आरवने असे सांगताच सगळ्यांना खूप आनंद झाला आणि सर्वांनी टाळ्या वाजवून त्याचे आभार मानले.
त्याच्या या निर्णयाचे आधीला आश्चर्य वाटले. आरव पुन्हा म्हणाला, अजून एक गोष्ट, पायल आता रिहर्सल करण्याच्या स्थितीत नाही, म्हणून आज आता तिच्याशिवाय रिहर्सल होणार आहे. आधी तुम्हाला आजचे सगळे सीन सांगेल. आरवने माईक तिथे उभ्या असलेल्या श्रुतीकडे दिला आणि पटकन त्याच्या केबिनमध्ये गेला. आधी मनात म्हणाला, आरवला काय झालंय? एका दिवसात एवढा बदल कसा होऊ शकतो? आरवने त्याच्या केबिनमध्ये येताच रुद्रला फोन केला. आरवचा नंबर बघताच रुद्रने त्याच्याजवळ बसलेल्या मधूकडे पाहिले, जी तिच्या आईशी बोलत होती. हे आरव सर मला का फोन करत आहेत? आता हे पुन्हा मधू आणि पायलला काही त्रास तर देणार नाहीत ना? रुद्र मनातल्या मनात हे बोलून अस्वस्थ झाला. तेवढ्यात त्यांचा फोन पुन्हा वाजू लागला. तो उठला, बाजूला येऊन त्याने धाडस करून कॉल रिसीव्ह केला. पण तो हॅलो म्हणण्याआधी आरव त्याच्यावर ओरडला आणि म्हणाला, कदाचित तू विसरला आहेस की कोणी माझा फोन लगेच उचलला नाही तर मला ते आवडत नाही. मला माफ करा सर, असे पुन्हा होणार नाही, रुद्र हळूच बोलला. आरवने रागावर नियंत्रण ठेवत विचारले, मधू हॉस्पिटलमध्ये आहे का? हो, रुद्रने उत्तर दिले. रुद्रचे उत्तर ऐकून आरव अस्वस्थ झाला. त्याने लगेच विचारले, का? ती ठीक तर आहे ना? हो, ती ठीक आहे, पण तिच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आला होता आणि तिचे वडील दवाखान्यात दाखल आहेत, रुद्रसमोर बसलेल्या मधूकडे बघत म्हणाला. मधूच्या वडिलांबद्दल कळल्यावर आरव विचारात पडला. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.